शिक्षा झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे.
संतोष संतोष पवार यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीला शिक्षा
झालेच पाहिजे.
संतोष पवार यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीला शिक्षा
झालेच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे. हम सब हमारी युनियन. संतोष पवार यांच्यावर जो हल्ला झालाय त्याचा निषेध.
झालाच पाहिजे.
नमस्कार. आज मी कागल या ठिकाणी एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी जे आंदोलन केलं, आपले कर्मचारी संतोष पवार यांना हिंगोलीमध्ये अत्याचार केला, त्यांच्यावरती अ, अ, मारहाणी मा- मारहाण झाला, म्हणजे त्यांना अपघातामध्ये त्यांचे संपलेले आहेत. तर का- त्याचं प्रसार कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका या ठिकाणी महसूल कार्यालयाचे सर्व एक दिवसीय बंद पुकारला त्यांनी आणि त्या बंदाला बंद असल्यामुळे सर्वांनी काळे फिती लावून तो दिवस साजरा केला. आज एक दिवशी कामकाज बंद केलं. असंच सहकार्य सर्वांचं राहू दे. प्रत्येकानं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात हा जो अत्याचार होतो त्या अत्याचारा रोखण्यासाठी पाटील साहेबांनी जो पाऊल उचललं त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. Patil sir, R R Patil sir, आपण जरा बोलू शकता का? आज कशा पद्धतीने तुम्ही पुकारले?
अठ्ठावीस ऑगस्टला हिंगोली या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आमचे कर्मचारी बंधू तलाठी यांचा अ, निर्घृण हत्या करण्यात आली. त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही एक दिवसाचं लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुकारलेलं आहे आणि ते आंदोलन आज दिवसभर यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आज काळ्या पेट्या लावून आम्ही या ठिकाणी फक्त ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये उपस्थित राहिलेलो आहोत आणि या घटनेचा पूर्णपणे कागल संघटनेच्या वतीनं, महसूल संघटनेच्या वतीनं पूर्णपणे निषेध केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण जरा thank you sir.